नमस्कार कृषी मित्र हो, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं हेल्पिंग फार्मर यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या विशेष भागामध्ये आपण माहिती घेणार आहे श्रीरामा सीड्स कंपनीच्या तुलसी या तूर या वाणाबद्दल. शेतकरी मित्रांनो, या वाणाबद्दल माहिती घेत असताना आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती करून घेणे गरजेचे आहे. यामध्ये आपण जर या वाणाची लागवड करत असेल तर याचं वैशिष्ट्य काय आहे, त्याचबरोबर या वाणामधून किती क्विंटलपर्यंत उत्पादन आपल्याला एकरी मिळू शकतं, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो या वाणासाठी लागवडीसाठी जे बियाणे आहे ते किती किलो लागते एकरी, अशाच पद्धतीची सविस्तर माहिती या वाणाबद्दल जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी बंधूंनो, आपण कुठल्याही वाणाची ज्यावेळी लागवड करत असतो किंवा कुठल्याही वाणाबद्दल माहिती देत असतो तर ती माहिती ऑथेंटिक असते. बऱ्याच शेतकरी बंधू ज्या शेतकरी बंधूंनी त्या वाणाची लागवड केली आहे त्या शेतकरी बंधूंचे काय अनुभव त्या वाणाबद्दल राहिलेले आहे त्यांच्याशी चर्चा करून आपण ती माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. किंवा माझ्या शेतामध्ये मला जर ते शक्य झालं लागवड करणं, ते स्वतः माझ्या शेतामध्ये लागवड करतो, त्याचे ऑब्झर्वेशन घेत असतो वेळोवेळी, त्याचे वेळोवेळी उत्पादन कशा पद्धतीने निघणार आहे, त्याच्यावर रसशोषक किडीचं किती प्रमाण आहे, मररोग किती प्रमाणात आहे, या सगळ्या गोष्टीचा जो ऑब्झर्वेशन मी घेतो आणि जर मला ते वाण चांगलं वाटलं नंतरच मी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. शेतकरी बंधूंनो, आजची जी माहिती आहे ते आपली आहे तुलसी या वाणाबद्दल. तुरीच्या ते श्रीरामा सीड्स कंपनीची व्हेरायटी आहे. तर ह्या व्हेरायटीचं काय दोन हजार तेवीसचा परफॉर्मन्स राहिलेला आहे यावरच ही माहिती आहे. बंधूंनो, आपल्याला माहितीच आहे की तूर हे पीक जे आहे ते कमी खर्चात येणारं पीक आहे, कमी खर्चात येणारं पीक आहे, परंतु या वा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला मर रोगाची समस्या जाणवते. बऱ्याच वेळा शेतकरी बंधूंनी मर रोगाला जो यामध्ये पिकामध्ये होतो त्याला कंटाळून हे पीक लागवडीचं सोडून दिलेलं आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, ज्यावेळी आम्ही तुलसी या वाणाची लागवड केली तर त्यामध्ये आम्हाला असं जाणवलं की या वाणामध्ये मर रोगाचं अतिशय कमी प्रमाण आहे. म्हणून शेतकरी बंधूंनो, मर रोगाची जर समस्या तुमच्या भागामध्ये असेल तर तर तुम्ही नक्कीच तुलसी या वाणाची निवड दोन हजार चोवीसच्या लागवडीसाठी करू शकता. शेतकरी बंधूंनो, मर रोगाला तर हे प्रतिबंध करतेच, कमी प्रमाणात मर रोग येतोच, परंतु या वाणामध्ये आपल्याला शेंगाचं देखील प्रमाण मोठ्या प्रमाणात जाणवतं, मोठ्या प्रमाणात फांद्या हे वाण करतं, मोठ्या प्रमाणात शेंगा येतात. चार ते पाच दाण्याची शेंग या वाणाची निघते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, चार ते पाच दाण्याची शेंग निघाल्यामुळे या वाणामध्ये आपल्याला उत्पादन देखील चांगलं मिळतो. एकरी साधारण शेतकरी सात आठ नऊ दहा क्विंटलपर्यंत उत्पादन या वाणापासून शेतकरी बंधूंनी व्यवस्थित नियोजन करून घेतलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील जे उत्पादन आहे ते घेऊ शकता, परंतु आपल्याला काय महत्त्वाचं असते, वाण चांगलं आहे परंतु आपलं नियोजन कशा पद्धतीचं आहे, आपण खत व्यवस्थापन कसं करतोय, फवारणी कुठली घेतोय, तर यावरती उत्पादन हे अवलंबून असतो. त्यामुळे जर तुम्ही याची व्यवस्थित काळजी घेतली, व्यवस्थित खत नियोजन केलं, फवारणी घेतली तर तुम्ही देखील चांगल्या पद्धतीचं उत्पादन या वाणामधून घेऊ शकता. अतिशय चांगलं असं वाण दोन हजार चोवीससाठी शेतकरी बंधूंसाठी तुलसी हे आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे पाण्याचं जर प्रमाण कमी असेल तर तुम्ही पाण्याचं ताण सहन करणारं हे वाण आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी जरी असेल तर तुम्ही नक्कीच या वाणाची निवड करू शकता. चांगल्या पद्धतीनं पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता या वाणामध्ये आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, या वाणाचा कालावधी किती आहे? तर या वाणाचा कालावधी एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसाचा आहे. त्यामुळे लवकरात लवकर येणारं हे वाण, यामध्ये देखील तुम्ही या वाणाची निवड दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये जे आहे तो आपल्याला बाजारभाव जो आहे तो आपल्याला चांगला मिळतो, उत्तम प्रकारचा बाजारभाव मिळतो. लाल रंगाचा दाणा आहे आणि आपण मार्केटमध्ये जर विकायला गेलं तर साधारणतः शंभर, दीडशे, दोनशे रुपये क्विंटल मागे आपल्याला वाढीवच किंमत या वाणामध्ये मिळेल, कारण या दाण्यात जो आहे तो उत्तम क्वालिटीचा दाणा या वाणापासून निघतो. म्हणूनच या वाणाचं एक खास वैशिष्ट्य आहे की चांगल्या क्वालिटीचा दाणा निघतो आणि चांगल्या क्वालिटीची डाळ तुम्ही जर घरी बनवत असेल तर चांगल्या क्वालिटीची डाळ या वाणापासून तुम्हाला मिळते. म्हणूनच तुम्ही दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी तुलसी संशोधित तूर या वाणाची निवड करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एकरी बियाण्याची संख्या आपल्याला किती लागते? तर एकरी चार ते पाच किलो बियाण्याचा वापर आपल्याला पेरणीसाठी करायचा आहे. तुम्ही एकतर बेडवर देखील याची लागवड करू शकता किंवा तुम्ही साधी पेरणी जी आहे आपल्या सोयाबीनसोबत घेतात बरेच शेतकरी बंधू किंवा स्पेशल घेतात, तर तुम्ही ह्याची पेरणी जी आहे ते करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, हे जे वाण आहे ते अतिशय उत्तम प्रकारचं वाण आहे. ज्यावेळी आमची शेतकरी बंधूंची चर्चा झाली, त्यांचे जे अनुभव आहे या वाणाबद्दल चांगले आले आणि नंतरच मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. शेतकरी बंधूंनो, नक्कीच तुम्ही यावर्षीच्या लागवडीसाठी हंगामासाठी श्रीरामा सीड्स कंपनीच्या तुलसी संशोधित तूर या वाणाची निवड करू शकता आणि आपलं उत्पादनात भर पाडू शकता. शेतकरी बंधूंनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी हेल्पिंग फार्मर या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.